आज आपण Vikas GS वर्ल्डच्या दुसऱ्या भागामध्ये, दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख नद्या व त्या संदर्भामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जाणारे वेगवेगळे प्रश्न. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण महाराष्ट्राच्या नद्याच्या संदर्भामध्ये 15 प्रश्न घेणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या पहिल्या प्रश्नापासून. आजचा पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहेत A Godavari, B Krishna, C Tapi आणि डी नर्मदा. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गोदावरी नदी. गोदावरी नदी आपणास माहीत आहे नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी उगम पावते आणि ती महाराष्ट्राच्या पश्चिमी दिशेकडून पूर्वेकडे वाहत जाते व ती या दरम्यान महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा या भागातून वाहत जात एकूण 1465 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करून बंगालच्या उपसागरामध्ये मिळते. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गोदावरी नदी. आपला पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या नदीला दक्षिण गंगा असे संबोधले जाते? आणि तुमचे ऑप्शन आहेत A Krishna, B Godavari, C Narmada आणि डी वर्धा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गोदावरी नदी. जसे की आपणास माहीत आहे, गोदावरी ही भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात लांब नदी आहे. भारतातील सर्वात मोठी नदी आहे, लांब नदी, ती म्हणजे गंगा आणि गंगाच्या नंतर 1465 किलोमीटर वाहणारी ही नदी भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी नदी आहे आणि तिला दक्षिण भारतामध्ये गंगा या नावाने देखील संबोधले जाते. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गोदावरी नदी यास दक्षिण गंगा असे संबोधले जाते. आपला पुढील प्रश्न आहे, कोणती नदी ही महाराष्ट्रातून वाहते आणि अरबी समुद्रास मिळते? आणि आपले ऑप्शन आहेत option A Godavari, B Tapi, C Krishna आणि डी भीमा नदी. आता यामध्ये पाहणे खूप महत्त्वाचे आहे, कारण भारतामधील जास्तीत जास्त नद्या ज्या आहेत त्या पूर्ववाहिनी आहेत आणि भारतामधील प्रमुख दोन नद्या आहेत ज्या की पश्चिम वाहिनी आहेत आणि ज्या पश्चिमच्या दिशेला वाहत जाऊन पुढे अरबी समुद्रास मिळतात. आणि त्यातलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तापी. तापी आणि नर्मदा या दोन नद्या भारतातील पश्चिम वाहिनी नद्या आहेत ज्या की गुजरातमध्ये जाऊन अरबी समुद्रास मिळतात. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तापी नदी. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या नदीचा उगम नाशिकजवळील त्र्यंबकेश्वर येथे होतो? आणि आपले ऑप्शन आहेत option A Godavari, option B Krishna, option C Bhima आणि ऑप्शन डी पंचगंगा. आणि मग सांगितल्याप्रमाणे गोदावरी नदीचा उगम हा नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गोदावरी नदी.
आपल्या माहितीस्तव गोदावरी नदीचा उगम हा त्र्यंबकेश्वर म्हणजे ब्रह्मगिरी डोंगरातील या एका थंड हवेच्या ठिकाणी होतो. त्र्यंबकेश्वर हे भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक महत्त्वाचे ज्योतिर्लिंग देखील आहे. त्यामुळे त्र्यंबकेश्वर हे गोदावरीचे नदीचे उगमस्थान, त्याचबरोबर एक महत्त्वाचे पर्यटन स्थळ, त्याचबरोबर धार्मिक स्थळ देखील ओळखले जाते. आपला पुढील प्रश्न आहे, कृष्णा नदीचा उगम कोठे होतो? आणि आपले ऑप्शन आहेत option A Mahabaleshwar, option B Trimbakeshwar, option C Brahmagiri आणि ऑप्शन डी सह्याद्री. आपणास सर्वच माहीत आहे, कृष्णा नदीचा उगम हा महाबळेश्वर या ठिकाणी होतो. महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण सातारा जिल्ह्यामध्ये आहे आणि या ठिकाणी कृष्णा नदीच नाही तर त्या व्यतिरिक्त आणखी 4 नद्याचा उगम होतो. तर त्या कुठल्या कुठल्या नद्या आपण पाहूया. एक आहे कृष्णा, दुसरी आहे कोयना, तिसरी वेन्ना, चौथी आहे गायत्री आणि पाचवी नदी आहे सावित्री. यातल्या गायत्री आणि सावित्री या दोन नद्या पश्चिम वाहिनी आहेत, तर कृष्णा, कोयना आणि वेन्ना या पूर्ववाहिनी नद्या आहेत. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महाबळेश्वर. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या नदी महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातून वाहते? आणि आपले ऑप्शन आहेत A Tapi, B Panchganga, C Godavari आणि डी नर्मदा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पंचगंगा. जसे की आपणास माहीत आहे, पंचगंगा नदी ही कोल्हापूर आणि सांगली या दोन जिल्ह्यातून वाहते, तर तापी नदी ही जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यातून वाहते. तर आपण पाहतो गोदावरी नदी ही नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यातून वाहते. तर नर्मदा नदी ही महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या बॉर्डरवर म्हणजे नंदुरबार जिल्ह्याच्या बॉर्डरवरून वाहते. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी पंचगंगा. आपला सातवा आणि पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणती नदी ही गुजरातमधूनही वाहते? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहेत Godavari, B Tapi, C Krishna आणि डी वर्धा. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तापी नदी. तापी नदी ही महाराष्ट्रातून वाहत जाते व पुढे ती गुजरातमध्ये जाऊन अरबी समुद्रास मिळते. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तापी नदी. आपला पुढील प्रश्न आहे, कोयना नदी कोणत्या प्रमुख नदीची उपनदी आहे? आणि आपले ऑप्शन आहेत option A Godavari, option B Tapi, option C Krishna आणि ऑप्शन डी भीमा. तर आपणास माहीत आहे, जसे आपणास माहीत आहे, कोयना नदी ही महाबळेश्वर येथून उगम पावते व पुढे वाहत जाऊन ती कराड या ठिकाणी कृष्णा नदी जाऊन मिळते. त्यामुळे कोयना नदी ही कृष्णा नदीची उपनदी आहे. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कृष्णा. आपला पुढील नववा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या नदीवर जायकवाडी धरण बांधलेले आहे? आणि आपले ऑप्शन आहेत option A Godavari, option B Krishna, option C Tapi आणि ऑप्शन डी भीमा नदी.
आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गोदावरी. जायकवाडी धरण हे महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये पैठण या ठिकाणी बांधण्यात आलेले आहे. आणि तुम्हाला परीक्षेसाठी आणखीन एक प्रश्न येऊ शकतो, गोदावरी नदीवर बांधण्यात आलेल्या जायकवाडी धरणाच्या बॅकवॉटरला काय म्हटले जाते? तर याचे उत्तर आहे नाथसागर. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गोदावरी नदीवर जायकवाडी हे धरण बांधलेले आहे. आपला पुढील 10वा प्रश्न आहे, वर्धा नदी ही कोणत्या नदीला जाऊन मिळते? आणि आपले ऑप्शन आहेत option A Godavari, option B Krishna, option C Tapi आणि ऑप्शन डी भीमा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गोदावरी. आपल्या माहितीस्तव पैनगंगा या नदी पुढे जाऊन वर्धा या नदीला मिळते आणि त्यानंतर त्या दोन्हीचा संगम पुढे जात असताना त्याला वैनगंगा देखील येऊन मिळते आणि या तिघींच्या प्रवाहास प्राणहिता या नावाने ओळखले जाते. प्राणहिता. आणि ही प्राणहिता संग पुढे जाऊन गोदावरी नदीला जाऊन मिळते. म्हणजे याचे योग्य उत्तर आहे वर्धा नदी ही पुढे जाऊन गोदावरीला जाऊन मिळते, म्हणजे वर्धा नदी ही गोदावरीची उपनदी आहे. म्हणजे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गोदावरी. आपला पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणती नदी ही बंगालच्या उपसागराला मिळते? आणि आपले ऑप्शन आहेत तापी, बी कृष्णा, सी नर्मदा आणि डी वैनगंगा. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कृष्णा नदी. कृष्णा नदी ही बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. कृष्णा नदीचा उगम आपण मगा पाहिल्याप्रमाणे तो महाबळेश्वर या ठिकाणी होतो व पुढे जाऊन ती कर्नाटक, तेलंगणा या राज्यातून वाहत जाऊन आंध्र प्रदेश या ठिकाणी ती बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. म्हणजे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कृष्णा नदी. आपला पुढील 12वा प्रश्न आहे, कोणत्या नदीवर कोयना धरण बांधण्यात आलेले आहे? आणि ऑप्शन आहेत option A Koyna, B Godavari, C Krishna आणि डी भीमा. तर हा अतिशय सोपा प्रश्न आहे. कोयना नदीचे धरण हे कोयना नदीवर कोयना नावाचे धरण आहे. त्यामुळे ऑप्शन ए हा या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. आपला पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील भीमा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? आणि आपले पर्याय आहेत option A Tapi, B Krishna, C Narmada आणि डी गोदावरी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कृष्णा. कृष्णा या नदीची महाराष्ट्रातील सर्वात मोठी उपनदी म्हणून भीमा नदीला ओळखले जाते. भीमा नदीचा उगम हा भीमाशंकर या पुणे जिल्ह्यातील ठिकाणी होतो आणि पुढे ती पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातून वाहत जाऊन कर्नाटक या ठिकाणी कृष्णा नदीला जाऊन मिळते. आपला पुढील प्रश्न आहे, पैनगंगा नदी कोणत्या नदीला जाऊन मिळते? आणि या प्रश्नाचे उत्तर आपण मगाच पाहिलेले आहे. पैनगंगा ही नदी गोदावरीची उपनदी आहे आणि ती गोदावरीला जाऊन मिळते. आणि आपण वर्धा, पैनगंगा आणि वैनगंगा या तीन नद्याच्या संगमास किंवा त्यांच्या प्रवाहास प्राणहिता या नावाने ओळखले जाते आणि हा प्रवाह पुढे जाऊन गोदावरी या नदीला मिळतो. म्हणजे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गोदावरी नदीची पेनगंगा ही उपनदी आहे. आपला आजचा पुढील प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणती नदी ही पुणे आणि सोलापूर या दोन जिल्ह्यातून वाहते? आणि आपले ऑप्शन आहेत A Tapi, B Bhima, C Godavari आणि डी वर्धा. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भीमा नदी. भीमा नदी ही भीमाशंकर या ठिकाणी उगम पावते. त्यानंतर तिचा जास्तीत जास्त प्रवास हा पुणे जिल्ह्यातून होतो व पुढे ती सोलापूर जिल्ह्यातून वाहत जाते. आणि एक लक्षात ठेवायचे, सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर हे तीर्थक्षेत्र देखील भीमा नदीच्या किनाऱ्यावरच आहे. आणि पंढरपूर या ठिकाणी भीमा नदी ही चंद्रभागा या नावाने देखील ओळखली जाते. तुम्हाला परीक्षेला प्रश्न येऊ शकतो की चंद्रभागा हे कुठल्या नदीचे दुसरे नाव आहे किंवा पंढरपूर या ठिकाणी भीमा नदीला कुठल्या नावाने ओळखले जाते, तर त्याचे उत्तर आहे चंद्रभागा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 15 भूगोलाचे प्रश्न कव्हर केले. असेच आपण भूगोल याविषयी आणखी नवीन नवीन प्रश्न, त्याचबरोबर इतिहास व जनरल नॉलेज या विषयामधले सर्व प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्स करून सांगा. त्याचबरोबर असे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.